नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पाचोरा तालुक्यातील वरसाडे तांडा या ठिकाणी निसर्गरम्य वातावरणात व डोंगरदऱ्याच्या कुशीत कळसाबाई शंकर पवार प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा 2003च्या बॅचच्या विद्यार्थ्यांनी गेट टुगेदर गेल्या महिनाभरापासून या कार्यक्रमाची जुळवाजुळव चालू होती. 2003च्या बॅचेच्या सर्व विद्यार्थ्यांनी एक ग्रुप तयार करून ग्रुपच्या अंतर्गत सर्व विद्यार्थ्यांना संपर्क करून व शिक्षकांशी संपर्क करून दिनांक 16 मार्च 2025 रविवारी स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले व सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी हजर झाले व सकाळी 8 वाजेपासून ते 4 वाजेपर्यंत मुलांनी व शिक्षकांनी या गेट टुगेदरचा आनंद घेतला. सकाळी सर्व मुलांनी फेटा नियोजन केले व सर्व शिक्षक व मुलांना फेटे बांधून वाजत गाजत गेटपासून ते शाळेच्या प्रांगणापर्यंत शाळेच्या वतीने स्वागत करण्यात आले. यानंतर प्रार्थना, प्रतिज्ञा व राष्ट्रगीत घेण्यात आले. यानंतर कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन, प्रतिमापूजन उपस्थित मान्यवर, ज्येष्ठ नागरिक, शिक्षकांच्या व विद्यार्थ्यांच्या हस्ते टोपी, रुमाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यामध्ये शाळेचे माजी मुख्याध्यापक श्री BD Patil sir अध्यक्षस्थानी होते. वरसाडे तांडा येथील नाईक उपस्थित होते. शाळेचे विद्यमान मुख्याध्यापक SB Rathod sir, उपशिक्षक आदरणीय PP Patil sir, Pawar sir, Wani sir, Malkar sir, SS Patil sir, Charusingh Rathod sir, Shah sir, Wagh sir, Chhagan sir, Jain sir, Shivanand Mahajan sir, Jyotilal Chavan, Gorakhappa, Subhash Sawale, Chavan madam, अधीक्षक महाजन सर व विद्यार्थी मित्र उपस्थित होते. यावेळेस काही विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले तर काहींनी आपला परिचय करून दिला, काहींनी जुन्या आठवणीला उजाळा दिला व PP Patil सरांनी मुलांना अनमोल असे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आदरणीय शाळेचे मुख्याध्यापक SB Rathod sir यांनी केले व अतुल पाटील यांनी अनुमोदन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार प्रदर्शन कडे वडगाव येथील संदीप पाटील यांनी केले. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये कार्यक्रम संपन्न झाला. स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
समितीची मीटिंग ठेवली होती आणि त्या मीटिंगमध्ये आम्ही ठरवलं होतं, सरांनी सांगितलं, BD Patil सरांनी, की आपल्याला सर म्हणजे शाळेतून एखादा आदर्श विद्यार्थी किंवा विद्यार्थी आपल्याला निवडायचं, तर त्यावेळेला एक समिती नेमण्यात आली होती आणि त्या समितीमधून एक आदर्श विद्यार्थी म्हणून आपण सविता अर्जुन पाटील सविताची निवड केली होती. खरोखर त्या निवडीमागे सविताचं वागणं, वर्गामध्ये राहणं, वर्गात जर कोणी नसेल तर वर्ग शांततेमध्ये ठेवणं, शिक्षकाची जबाबदारी पूर्ण पार पडणं, हे सर्व निकष लावून त्यावेळेला सविताला आदर्श विद्यार्थी हा पुरस्कार शाळेकडून दिला होता. विद्यार्थी मित्रो, मला अगोदरच पवार सरांनी सांगितलं की थोडक्यात मत व्यक्त करा. आपण सर्वजण आलात, तुम्हा सर्वांचं पुनश्च मी माझ्या शाळेच्या वतीने मनापासून हार्दिक स्वागत करतो आणि पुढील सूत्र संदीपनं स्वीकारावं अशी मी संदीपला विनंती करतो.
कडे एक नाते असावे, शब्दाचे बंधन त्याला नसावे. भावनांचा आधार असावा, दुःखाला तेथे थारा नसावा. भावनांचा आधार असावा, दुःखाला तेथे थारा नसावा. असा गोडवा आपल्या मैत्रीत कायम असावा.